नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलला तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण अशा पद्धतीची बाही बनवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर याच्यासाठी आपल्याला लेस लागणार आहे, मणे लागणार आहे आणि आपल्याला चौदा इंचाचं दोन पीस लागतील, जे चौदा चौदा इंचाची लांबी रुंदी असेल, जे आपण ब्लाऊज पीसातलं कापड वापरू शकतो किंवा वेगळं फॅब्रिक जरी असेल तरी आपण त्याच्यावर पण बनवू शकतो. तर लांबी रुंदी मी चौदा चौदाची घेतली. आता आपल्याला सात इंचाची बाही घ्यायची, शिवून ती सहा इंचाची होईल. मी दोन कापड असे कट केलेत चौदा चौदामध्ये आणि साडेतीन इंचावर मी असे छोटे दोन मार्क केलेत. तर आपली सुईची बाजू आहे, ज्या सुईच्या बाजूने मी आपल्याला असे चून टाकायची, तर बरोबर आपल्याला सेंटरनुसारच आपल्याला चून टाकायची. तुम्ही पाच चून घ्या किंवा सहा चून घ्या, तुम्हाला जेवढं वाटेल, आणि चुनांचं अंतर एकसारखं ठेवा, म्हणजे बाई ही व्यवस्थित दिसून जाते. तर आपण जी आत्ता शिलाई मारतो तर ही बाही पूर्ण झाल्याच्या नंतर ती उसवून टाकायची, हे लक्षात घेतलं पाहिजे, कारण माझ्याकडून ते उसवण्यात नाही आलं. त्याच्या मी बाही पूर्ण कंप्लीट झाल्याच्या नंतर मी उसवली. दोन्ही सेम दोन्ही आपल्याला सेम पद्धतीने चुना घ्यायच्यात. दोन्ही पीस जे आपण कट केलेत तर सेम पद्धतीने चून घ्यायची, कमी जास्त घ्यायची नाही. जेवढ्या घेतल्यात आपण पाच असो सहा असो तर तेवढ्याच घ्यायच्यात. तर आपल्याला कशा पद्धतीने याची कटिंग केली पाहिजे तर त्याच्यासाठी बघा, जो आपला तो कोपरा आहे तिथून आपण सरळ जरी लाईन आखून घेतली खाली तरी पण चालते, किंवा मग मी शिलाई मारून घेते, म्हणजे आपल्याला जे चून टाकल्यात ते पण व्यवस्थित येऊन जातील आणि उरलेलं आपल्याला कट करायचं आहे. आता कट करताना जर उसवलं असेल तर आपण पुन्हा एकदा त्याला शिलाई मारली तरी चालते. आता आपल्याला दोन्ही साईड जोडून घ्यायच्यात एकावर एक ठेवून. आता मी शिलाई मारून घेते. खालची बाजू सुईची आहे, त्याच्यावर मी उलटी बाजू ठेवली.
तर बघा, खोलल्याच्या नंतर पण ज्यावेळेस आपण हे दोन्ही कापड एकटी जॉईंट करतो तर त्याचे दोन्ही याच्या चुना आपल्याला एकसारखे आले पाहिजे, जे तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतरच आपल्याला जोडून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला जे आपण डिझाईन बनवली ते छान दिसून येईल. आता तुम्हाला कशा पद्धतीने ते पा जे आपण जे चून मुडपले ते वरच्या बाजूने लागते का खालच्या बाजूने, तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार असन. आता मी मध्ये जे आपण शिलाई मारली तर ते आपल्याला उसवून काढायचं आहे, लक्षात घ्या. चून एकसारखे आले का नाही ते आपण चेक केले. आता त्याच्यावर मी अस्तर ठेवते. तुम्ही वरच्या बाजूने जरी सुरुवात केली दंडघेर जोडायला तरी पण चालते, किंवा मी जसं केले असं जरी शिवलं तरी चालते. तर आपण बाही जोडून घेऊ. अशा ब्लाऊजला सॉरी अशा बाहीला फक्त कापड जास्त लागतं, पण व्यवस्थित येऊन जाते आणि खूप छान असे दिसते. आपल्याला ज्यावेळेस आपण अस्तरची बाही जोडतो तर त्याच्यामध्ये त्याला चून पडता कामा नये किंवा आपण ज्या प्लेट्स टाकल्यात त्या व्यवस्थितच आल्या पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची. आता आपण बाही जोडताना मधला सेंटर हा मध्येच आला पाहिजे, हे पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आता आपल्याला धाप शिलाई दिल्याच्या नंतर पुन्हा एकदा वरून धाप शिलाई द्यायची. तर तुम्हाला याला लेस लावायची असेल तर लेस लावू शकतात किंवा रेडीमेड पायपिंग जरी लावली तरी बाही छानच दिसेल. आता नेहमीप्रमाणे आपल्याला बाही पूर्ण स्टिच करायचे. आता याच्यामधल्या शिलाई उसवल्या तरी पण चालते, माझ्याकडून ते राहून गेलेलं शेवटपर्यंत. नंतर मी उसवलं त्यावेळेस माझा व्हिडिओ चालू नव्हता. तुम्ही सुरुवातीला तर पाहिलंच असेल, जे मी दाखवले त्याच्यामध्ये मी शिलाई उसवलेली आहे. पुन्हा एकदा सांगते का ज्यावेळेस आपण शिलाई मारतो कडेने तर त्यावेळेला चूनमध्ये आपण जे चून टाकली डिझाईनसाठी त्याच्यामध्ये परत घडी वगैरे पडायला काहीच नको, याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे.
तर बाही कंप्लीट पूर्ण झाली. आता मी याला लेस लावणार आहे. तुम्हाला जर असे ठेवायचे असेल तर ठेवू शकतात किंवा लेस जरी लावली तरी पण चालते. तर मी याला लेस लावते. आता तुम्ही सिंगल लेस लावले तरी पण चालेल किंवा डबल लावले तरी चालेल. तर मी याला डबल लेस लावले. कस्टमरची जशी आवड होती त्यानुसारच मी याला डबल लेस लावली. आता आपल्याला अजून एक लेस लावायची. आपण पुन्हा एकदा मधला सेंटर चेक करतो करत आहोत. मधला सेंटर लावल्याच्या नंतर आपल्याला त्याला मणी पण जॉईन करायचे. आता मी पुन्हा एकदा लेस लावताना आपल्याला बघा व्यवस्थित लावायचे का दोन्ही कोपरे एकसारखे आले पाहिजे. खालची लेस आणि आपण जे वरती लावले त्याने अजून छान दिसतं. तर मी डबल लेसला टिप मारली का जे करून लेस व्यवस्थित फिट बसते. अशा पद्धतीने जवळजवळ ही बाही पूर्ण कंप्लीट झाली. तर आपण याला मणी घेणार आहोत. याच्यासाठी मी डबल धागा घेतलाय. तर सिंपल पद्धत आहे, मणी आपल्याला फिट करायचे. आपण याला ग्लूगनने पण फिट करू शकतो किंवा फेविकॉलने पण फिट करू शकतो, तर राहून जातात. डबल आपण धाग्यामध्ये जरी फिट केले तरी पण चालते. अशा पद्धतीने जवळजवळ मणी आपल्याला ह्याला जॉईन करायचे आहेत.
तर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, माझा अजून एक चॅनल आहे वंदना लेडीज फॅशन या नावाने. तर माझ्या त्या चॅनलवर पण बरेचसे व्हिडिओ अपलोड आहेत. नसन माझं चॅनल पाहिले तर जाऊन बघा आणि तिकडं पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुम्हाला येतील. अशा पद्धतीने जवळजवळ बाही कंप्लीट झाली. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा एकदा सांगते, जे आपण मध्ये शिलाई मारली तर ती आपल्याला पूर्ण काढून टाकायची आणि फायनल बाहीचा रिझल्ट असा झाला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.